महिला आणि मुलींच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन फॅशनेबल आणि नाविन्यपूर्ण अशा अंतर्वस्त्रांचं एक परिपूर्ण दालन म्हणजेच लेडी वर्ल्ड. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 20 मार्च कालावधीत 20 ते 30% डिस्काउंट. लेडी वर्ल्डमध्ये one piece, jeans, top, kurtis, gown, leggings, innerwear, night suit आणि बरंच काही. हा स्टेटस ठेवा, लाईक मिळवा, आम्हाला स्क्रीनशॉट द्या आणि मिळवा एक्स्ट्रा 5% डिस्काउंट. ठिकाण शॉप नंबर 4, पडतानी कॉम्प्लेक्स, DM मुळेजवळ, संगमनेर. 9730703554. केवळ सत्तेसाठी भाजपात नव्यानं आलेल्या लोकांमुळे जुन्या निष्ठावंतांवर अन्याय सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाध्यक्षांच्या एका निर्णयामुळे संगमनेर भाजपाची अंतर्गत धुसफूस समोर आली आहे. असं असलं तरी स्वतःचाच निर्णय पुन्हा फिरवण्याची नामुष्की भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर ओढावली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या भाजपा प्रवेशानंतर नगर जिल्ह्यात देखील विखे वर्सेस भाजप नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमधील हा संघर्ष सातत्यानं पाहायला मिळतोय. नव्या जुन्यातील संघर्ष आणि अंतर्गत वादामुळे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे चांगलेच अडचणीत सापडलेत. बुधवारी संगमनेर तालुका मंडळ कार्यकारिणी रद्द केल्याचा स्वतःच दिलेला आदेश गुरुवारी पुन्हा 24 तासांच्या आतमध्ये फिरवण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. तीच कार्यकारिणी पुढील आदेशापर्यंत कायम ठेवण्याची आफत लंघे यांच्यावर आल्यामुळं यामागे जिल्ह्यातील मातब्बर नेत्याचा हात असल्याची चर्चा भाजपा वर्तुळात रंगू लागली आहे. या निर्णयामुळं अंतर्गत असलेला सुप्त असंतोष आता उफाळून आलाय.
या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी, आमच्या भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे आमचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळेजी साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे मंत्री आणि आमचे मार्गदर्शक महसूल मंत्री, पशुसंवर्धन तथा दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा पालकमंत्री अहमदनगर माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, त्यानंतर विठ्ठलरावजी लंघे साहेब जिल्हाध्यक्ष आहेत आमचे, त्याचबरोबर OBC मोर्चाचे जिल्हाध्यक्ष माननीय बाळासाहेबजी गाडेकर साहेब, भरतजी गवळी, दीपकजी भगत आणि आम्हा सर्वांच्या चर्चेतून एक आम्हाला OBC चेहरा पाहिजे होता. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी शिफारस केली आहे आणि त्यांच्या कामाचा आढावा घेऊन त्यांची भारतीय जनता पार्टीच्या उत्तरनगर जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी माननीय प्रकाशजी सानप यांची नियुक्ती झाली. मी प्रथमतः भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांचे अभिनंदन करतो, स्वागत, आणि भारतीय जनता पार्टीवरती खूप चांगलं काम करतायत, ते इथून पुढे करतील.
माननीय मोदीजींचं एक स्वप्न आहे, महाविजय 2024. या 2024मध्ये जे येऊ घातलेले इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी आहे की भारतीय जनता पार्टीला अब की बार 400 पार ही जे प्रमुख आम्ही जे स्लोगन ठेवलेले आहे त्या स्लोगनमध्ये खारीचा वाटा प्रकाशजी 100% उचलणार आहे, याबद्दल आम्हाला अजिबातही शंका नाही. मी पुन्हा एकदा प्रकाशजींच्या या सगळ्या कार्यास शुभेच्छा देतो.
जिल्हाध्यक्ष लंघे यांनी 2-3 महिन्यांपूर्वी संगमनेरची तालुका कार्यकारिणी जाहीर केली. यात पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे असलेले, नंतर भाजपाचे काही काळ तालुकाध्यक्ष राहिलेले डॉक्टर अशोक इथापे यांना तालुकाध्यक्षपदावरून हटवून त्यांच्या जागी वैभव लांडगे यांची नियुक्ती केली गेली. त्यानंतरही पक्षामध्ये नवे जुने असा वाद रंगला. निष्ठावंतांवर अन्याय झाल्याची ओरड त्यावेळी देखील केली गेली. मात्र पक्षांतर्गत बाब असल्यामुळे याची जाहीर वाच्यता होऊ शकली नाही. यातच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडून जुन्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नसल्याची आणि काही ठराविक लोकांनाच महत्त्व दिलं जात असल्याची तसेच ठराविक लोकांचा हस्तक्षेप वाढल्याची चर्चा देखील सुरू होती. असे वादाचे पडसाद देखील संगमनेरात उमटल्याचं पाहायला मिळालं. 2 दिवसांपूर्वी झालेल्या पक्ष बैठकीमध्ये देखील याचे पडसाद उमटले. भाजपच्या एका मोठ्या नेत्यांना टाकलेल्या दबावातून बुधवारी जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांच्या सहीनं तालुकाध्यक्ष वैभव लांडगे यांना पत्र धाडलं गेलं. या पत्राद्वारे जिल्हाध्यक्षांनी संगमनेर तालुका कार्यकारिणी रद्द ठरवली होती. मात्र याची दखल वरिष्ठ पातळीवरून प्रदेश कार्यालयाकडून घेतली गेली आणि 24 तास उलटण्याच्या आतमध्येच जिल्हाध्यक्षांवर पुन्हा दुसरं पत्र धाडत वरिष्ठ नेते प्रदेश महामंत्री विक्रांत पाटील यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर पुढील निर्णय होईपर्यंत स्वतःच्याच निर्णयाला स्थगिती देत असल्याचं सांगत आफत ओढावली. यामुळं भाजपातील असंतोष समोर आलाय. तर अंतर्गत पत्रप्रपंच आणि दबाव टाकणाऱ्या नेत्यांबद्दल चर्चा रंगू लागली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.